जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. सावली तालुक्यातील पारडी येथील बौद्ध विहाराच्या बांधकामाकरिता लोकलेखा समितीचे अध्यक्ष तथा काँग्रेस विधिमंडळ गटनेते आमदार विजय वडेट्टीवार हे पुढे आले असून त्यांनी बौद्ध विहाराच्या बांधकामाकरिता आर्थिक मदत केली आहे. बौद्ध बांधवांचे प्रार्थनास्थळ म्हणून ख्याती असलेले मौजा पारडी येथील विहाराचे काम निधी अभावी अर्धवट राहिले होते. करिता समाजाचे अध्यक्ष मिथुन निमगडे यांनी तालुका अध्यक्ष नितीन गोहणे यांना भेटून विहाराचे काम पूर्णत्वास नेण्याकरिता आर्थिक मदत मिळावी अशी माहिती दिली. करिता तालुका अध्यक्ष नितीन गोहणे यांनी विहाराच्या अपूर्ण बांधकामाची माहिती लोकलेखा समितीचे अध्यक्ष तथा काँग्रेस विधिमंडळ गटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी दिली व आमदार विजय वडेट्टीवार यांनी बौद्ध समाजाचे प्रतीक असलेल्या विहाराच्या बांधकामाकरिता आर्थिक मदत केली. पारडी येथील बौद्ध समाजाच्या वतीने आमदार विजय वडेट्टीवार व सावली तालुका काँग्रेस कमिटीचे यांचे आभार मानण्यात आले. आर्थिक मदत सावली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नितीन गोहणे यांनी पारडी येथील समाजाचे अध्यक्ष मिथुन निमगडे यांच्याकडे सुपूर्द केली. या प्रसंगी उपाध्यक्ष अरविंद काटकर, सरपंच बंडूभाऊ मेश्राम, गाव तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रवी भेगेडेकर, ग्राम काँग्रेस कमिटी उसेगावचे अध्यक्ष सुनील पाल, सेवा सोसायटी संचालक हिरापूर मुखरू पाटील गोहणे, साईनाथ सरडुके, मुकेश वणकर, बुद्धाजी थोरात, सुनील गेडाम, समीर गेडाम, दिवाकर मेश्राम, संध्या गेडाम, योगिता गेडाम, कांताबाई गेडाम, सुनीता निमगडे, विद्याबाई निमगडे इत्यादी बौद्ध बांधव उपस्थित होते. जनसेवा न्यूजकरिता उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.